फुलगाव येथे किन्नराची अॅक्टिवा गाडी पेटवली, दोन जणांविरुद्ध वरणगाव पोलिसात गुन्हा दाखल. भुसावळ तालुक्यातील फुलगाव येथील किन्नराची अॅक्टिवा गाडी पेटवून नुकसान केल्याची घटना सतरा एप्रिल रोजी सकाळी घडली आहे. या प्रकरणी दोन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार तुषार उर्फ तानिया अनंत बाउस्कर व एकोणतीस धंदा भिक्षा मागणे हिने होंडा कंपनीची अॅक्टिवा स्कूटी ही गाडी घराजवळ लावली असता एप्रिल सतरा रोजी सकाळी तीन वाजता आरोपी निखिल हरणे व मेहर तायडे राहणार भुसावळ यांनी गाडीवर सोबत आणलेले पेट्रोल टाकून गाडी पेटवून नुकसान केले आहे. आरोपिताविरुद्ध भुसावळ शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. त्याचा राग आल्याने असे कृत्य केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. सदरचा हा प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला आहे. या घटनेबाबत तानिया हिच्या फिर्यादीवरून वरणगाव पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिताचे कलम तीनशे सव्वीस एफ प्रमाणे आरोपी हरणे व तायडे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास वरणगाव पोलीस करीत आहेत. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, फुलगाव.
मी फुलगाववरून तान्या किन्नर बोलत आहे. अ, मी मागं माझ्यावरती चॉपर हल्ला झाला होता डी आर एम ऑफिसजवळ भुसावळ रेल्वे स्टेशनच्या बॅक साईडने. मी त्याची कंप्लेंट एफ I R दिलेली आहे सिटी पोलीस स्टेशनला. तरी पंधरा तारीखला अ, माझ्याकडे अडीच वाजता दोन अ, तीन अज्ञात व्यक्ती येऊन मला रात्री घर ठोकून शिवीगाळ करून गेले, जीवन मारण्याचे ट- धमक्या देऊन गेले. हे एकदम हिंसक वृत्तीचे मुलं आहेत. त्याच्यानंतर सतरा तारीखला हे तीन अ, तीन वाजता माझ्या घरी आले. यांनी माझ्या ग गाडीवर पेट्रोल टाकून अ, गाडी जाळण्याचा प्रयत्न केला. घरावरती अ, पेट्रोल टाकून घर जाळण्याचा प्रयत्न केला, पण घर अ, आणि गाडी हे दोघं त्यांनी रात्री आग लावली. माझी पूर्ण गाडी जळून खाक झालेली आहे. मी त्यांचा F I R Varangaon police स्टेशनला दिलेला आहे. माझ्या माझ्या घरी सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहे. त्याच्यामध्ये त्यांचे पूर्ण चेहरा क्लीन दिसत आहे. तरी अ, त्यांच्यावरती वरणगाव पोलीस स्टेशननी कडक कारवाई करावी. यांची मी नोंद दिलेली असता हे माझ्यावर तिसरा हल्ला झालेला आहे. यांना मी सी सी टी व्ही कॅमेऱ्यात बघितल्यानंतर यांना मी ओळखते. यांचं नाव मला सर्व माहीत आहे. मी सदर यांचे नाव एफ एफ I आरमध्ये दार्ज म्हणजे दर्ज केलेली आहे. एक ऋतिक भगवानी धाने, अ, निखिल हरणे आणि मिहिर तायडे हे राहणारे भुसावळ. हे सदर तीन दिवस माझ्या मागं लागलेले आहेत. तीन वेळा त्यांनी माझ्यावर हल्ला केलेला आहे. अ, हे जी पूर्ण घटना झालेली आहे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. तर माझं एवढंच निवेदन आहे की अ, वरणगाव पोलीस स्टेशननी याच्यावरती लवकरात लवकर ह्या पोरांवरती कारवाई करावी. फोटो आणि व्हिडिओ माझ्याकडे कॅमेरामध्ये सेव्ह आहे. अ, मी म्हणजे यांच्यावर जे मी एफ I R दर्ज केलेले यांच्या नावांवरती यांच्यावर गव्हर्नमेंटने किंवा पोलीस प्रशासनाने कठोर ते कठोर कारवाई करावी. माझ्या जीवाला धोका आहे. मी अ, एक भिक्षुक आहे. मी भिक्षेक मागते, प्रत्येक गावामध्ये जाते. माझ्या जीवाला धोका आहे. बस.